तर नमस्कार. तुम्ही जसं सुरुवातीला पाहिलं की ज्या कंडिशनमध्ये जी तुम्हाला महिला दिसली ती म्हणजे ही आमची आहे आम्मा. आम्मा ही कल्याण स्टेशनला भेटली गेली आहे. कल्याण स्टेशनला तिला तिचं नाव, गाव, कुठून आले, काय आलं काहीच माहिती नाही. परंतु ज्या कंडिशनला भेटलेली त्या कंडिशनमध्ये अक्षरशः तुम्ही बघताय की अर्धनग्न अवस्थेमध्ये होती. हातामध्ये पाव चपाती होती आणि ज्या चपातीवरती अक्षरशः बुरशी बसलेली होती आणि ती बुरशीच त्या कंडिशनमध्ये ती खात होती. म्हणजे किती हा मनोरुग्णपणा असेल माहीत नाही, ती कुठून आली काय आले, परंतु आता ती सगळ्यांची लाडकी झाली आहे. इथं जवळजवळ आपल्यासोबत दोन वर्ष ती राहते. दोन वर्षामध्ये खूप सारा बदल झालेला आहे. तिला खरं तर बघायला गेलात तर तिला काय दुखत असेल तर ती सांगता येत नाही तिला, इतकी मनोरुग्ण आहे ती. मध्यंतरी गेल्या वर्षी तिच्या कानामध्ये पूर्ण दोन इंचाचे किडे होते आणि ते किडे अक्षरशः आम्ही हाताने काढल्यात. म्हणजे इथपर्यंतचा तो तिचा प्रवास आहे. अं, आता ती थोडीशी कव्हर होत चालली आहे, बराच तिच्यामध्ये बदल होत चाललाय की चपाती करणं किंवा भाजी साफ करून देणं, छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेणं. मी बाहेर जरी गेलो आणि यायला जर मला उशीर झाला तर ती गेटवरती उभी राहणार आणि मला एकदा आईसारखं एकदम ओरडणार की तुला कळत नाही का, तू इतका वेळ बाहेर आहेस किंवा इतक्या रात्रीचा बाहेर कशाला जातोस, मला काळजी लागते. म्हणजे एवढा छान असा बदल तिच्यामध्ये घडलेला आहे. माझी अगदी मुलासारखी काळजी घेते आणि या निवाऱ्याची ती पहिली मेंबर आहे. म्हणजे हिच्यापासूनच या निवाऱ्याची स- सुरुवात झाली होतं आणि खरंच खूप गोड आहे. या यांना जीव लावणं म्हणजे एक वेगळी अं, बोलतात ना भावना असते. खरं आयुष्य कळतं की बघा ना की कुठलाही स्वार्थ नसतो, जगण्याचा खरा अर्थ माहिती नाही, परंतु मनोरुग्ण असताना सुद्धा इतरांची काळजी घेणं खूप छान आहे. तिला जर विचारलं ना हे कुणाचं आहे तर माझ्या बापाचं आहे, अशी आमची लाडकी अम्मा आहे आणि सगळ्यांची लाडूबाई ना ममड्या, तू लाडूबाई आहेस ना? हा, तर ही सगळ्यांची आमची लाडकी आहे. तर अं, अशा आता तिचा प्रयत्न माझा चालू आहे की तिचा तिच्या घरापर्यंत पोहोचवणं, पण खूप मोठं अं, दुःख असेल की तिला आमच्यापासून घरापर्यंत पोहोचवल्यानंतर, कारण खूप जीव लावले आम्ही तिला. आणि जर कदाचित तिच्या घरचे जर युट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून जर माझ्या अम्माचे नातेवाईक जर कोणी भेटत असतील तर नक्की तुम्ही इथे संपर्क करा. ती सध्या तरी आता स्टेबल आहे, मनोरुग्ण अवस्थेतून ती बाहेर येण्याचा प्रयत्न करते. जवळजवळ आपण दोन वर्षामध्ये तिला एक साठ ते पासष्ट टक्के कव्हर केलेला आहे, मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर केलेला आहे. आज ती तिची काळजी स्वतः घेते. इव्हन आपल्या जेवण बनवणाऱ्या ताई असतील तर त्यांना मदत करणं किंवा इतरांची छोटी मोठी काळजी घेणं खूप चांगल्या पद्धतीने पार पडते. तर माझा एकच उद्दिष्ट आहे की या सर्व मायमाऊलींना एक सुखाचा आधार देणं. तर असंच आमच्या अम्मासाठी तुम्ही सर्वांनी एक मदतीचा हात सुद्धा तुम्ही देऊ शकता. इतरही वृद्ध आहेत, प्रत्येकाची स्टोरी मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु ही माझी आमुडी लाडकी आमुडी आहे ना मुड्या, जी माझी मम्मा आहे ना मम्मडे, हा, तर सर्वांनी एक इथे या नक्की, तुम्ही तुमचे वाढदिवस अशा ठिकाणी साजरे करू शकता. आणि असं एक स्वच्छ मनाच्या या सर्व माझ्या मायमाऊलींना भेटण्यासाठी खरंच खूप एक वेगळं आयुष्य जगण्याची मजा येते. नवं आयुष्य नक्की काय आहे, आयुष्याची खरी संकल्पना आपल्याला कळते यांच्या चेहऱ्याकडे बघून. कारण यांना माहिती नाही यांच्या आयुष्यात काय झालंय ते, कारण इतके मनोरुग्ण आहेत ते. कदाचित यांना जेव्हा याच्यातून बाहेर काढण्याचाच आपला प्रयत्न चालू आहे आणि तो बहुतेक तरी आपण केलेला आहे. याच्यातून पासष्ट टक्के माझी अम्मा बरी झालेली आहे, लवकरच ती पूर्णपणे बरी होईल. आणि जर कोणी हिच्या घरचे नातेवाईक जर बघत असतील तर नक्की तुम्ही Swarajya Niwara वृद्धाश्रमामध्ये नक्की या, नक्की भेट द्या. आणि तुम्ही सुद्धा बघणारे सगळेच या निवाऱ्यातील प्रत्येक वृद्धासाठी तुम्ही इथं या. इथं वेगवेगळे धार्मिक सण साजरे होत असतात, त्या सणांमध्ये या किंवा इथं तुमच्या वाढदिवसानिमित्ताने या. जेव्हा यांच्यासोबत वाढदिवस साजरे करताना तेव्हा नवं आयुष्याचं एक वेगळी मजा असते आणि नव्या आयुष्याला सुरुवात होते. तर अशा या आमच्या अम्मासाठी एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा. काय मम्मा असं कर, मम्मा असं कर, लाईक करा, बोल तू बोल, लाईक करा है ना उड्या. बाय बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय. नीट कर, नीट कर आता. हा अच्छा, काहीतरी लपवलंय, पैसे उमड्या पैसे. बाय कर, बाय बाय है ना.